इथंच
अरे करप्याला काय करायचं? नाही, करप्याला औषध फवारलं आपण.
करप्याला वरून औषध फवारलं ना, खालून टाकावं लागते.
हम्म
करप्याला औषध खालून टाकावं लागते, तेव्हा तो करपा कमी होते. आणि त्याचे जे करपा म्हणजे काय करते, खालचे जे पांढऱ्या मुळे आहे ना, पांढऱ्या मुळे स्टॉप करते आणि पूर्ण झाडावरच ते हे हे करून टाकते.
हम्म
ते पाहिजे त्या प्रमाणात मुळं वाढत नाही ते.
हो हो. आता याले समजा याले याले फुटले एक दोन एकदा.
हम्म हम्म नाही नाही प्रत्येकाला हो ना, फुटवे फुटवे जेवढे वाढले तेवढे फण्या वाढतात ना.
जे फुटवे असतात ते खाली हे करतात ना.
त्या फुटवे ज्या प्रमाणात असतात ना, तर दोन तीन दोन तीन फुटवे आहेत ना प्रत्येक झाडाला.
याला मधात हे मारायला पाहिजे का त्याचा ते पॉवर टिलर?
नाही आता एकदा मार मारेल का?
नाही ना, मारेलच नाही.
नाही तरी तर एका फुटाचा आहे येईल गॅप, काय आता आवश्यकता वाटणार नाही.
नाही, पण भर याच्यावर पडला का?
नाही नाही आवश्यक आवश्यकता वाटत नाही आता सध्या.
काही गरज नाही. नाही, पॉवर टिलर जर आणून हे केलं तर असं भर पडेल का याच्यावर? याच्यावर भराची गरज आहे ना.
नाही भर भर तर पडतेच नाही लय.
नाही, भराची गरज, भराची गरज आहे ना त्याला.
भर शंभर टक्के पडते. हो ना, हो ना, भराची गरज आहे. हे हे आहे ना, हे तर हे दीड दीड येत पाहिजे.
हां. हम्म हम्म
हा गॅप आहे दीड येते पाहिजे, कारण याच्यात जो ऑक्सिजनचं प्रमाण असते ना, याच्यात इथं ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं नाही, याच्यातून मग मुळं कमी करतात ते.
हम्म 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 हम्म
हे काय फुटवे फुटून एक दोन तीन चार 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 फुटवे आहेत.
हम्म
या करप्यामुळं जर थोडासा प्रॉब्लेम येते. दो दोन चार लिटर औषध सोडून दे याच्यात. आणि खत काय टाकलं ते?
खत ते नऊ सव्वीस सव्वीस टाकलं होतं ते.
नऊ टाकलं काय का? फुटे फुटून राहिले का?
नऊ सव्वीस सव्वीस टाकून समजा आता पंधरा दिवस झाले झाले.
नाही, फुटव्याचं प्रमाण चांगलं आहे, फुटव्याचं प्रमाण एकदम चांगलं आहे, काही टेन्शन नाही त्याला. पुन्हा खतं बी चालूच येत नाही याच्यावर. फक्त हा करपा करपाचं महत्त्व काय आहे, याला मायक्रोरायझा ट्रायको ट्रायकोट्रमा हे सोडा पाहिजे होतं.
हम्म अच्छा, कशातून? ड्रीपमधून?
हा ड्रीपमधून नाही, ड्रीप हो ड्रीपमधून. ड्रीप तर आपली आहे जी काय ड्रीप तर आहे.
ड्रीप आहे ना.
ट्रायकोट्रमा आणि मायक्रोरायझा जर एक एक बॅग सोडा आणि त्याच्यात थोडंसं पोटॅश
पोटॅश याच्यात बी नव्हत्या नऊ सव्वीस सव्वीस मध्ये.
असं का नाही, करप्याचं प्रमाणात जास्त आहे, त्याच्यामुळं जरा वातावरण खाली जे आपल्याला रिझल्ट पाहिजेत तो रिझल्ट जरा का दब
मधून बिन सोडायचं ना, फवारायचं बिन.
नाही. फवारणी बी त्यात होती ना. हे करपा काय करते, पानं काऊन वाढवते, खालून याचं अन्नरोषण शोषण आहे ना कमी होते, त्याच्यामुळं हा करपा चालू होते ना.
हम्म हम्म हो.
करपा चालू झाला म्हणजेच खालची वाढ जागेवर स्टॉप करते ते, म्हणून करपा करपा महत्वाचा राहते याला हळदी जास्त. नाही, फुटवे फुटव्याचं प्रमाण भरपूर आहे, फुटव्याचं प्रमाण भरपूर आहे. हळदीले चांगल्या प्रकारचं फुल आलेलं आहे, हे पण शेतकरी मित्रांनो पाहून घ्या. हळदीचे फुल पाण्याला.